Tharala Tar Mag ही मालिका गेली 3 वर्ष प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवत आहे. मालिकेतल्या प्रत्येक पात्राने प्रेक्षकांच्या मनात घर केलं आहे. काही दिवसांपूर्वीच पूर्णा आजीची भूमिका साकारणाऱ्या ज्योती चांदेकर यांचं निधन झालं आणि संपूर्ण महाराष्ट्र हळहळला. ठरलं तर मगच्या टीमलाही ज्योतिताई आपल्यातून निघून गेल्या याचं दुःख पचवणं आजही अवघड जातंय. पण शो मस्ट गो ऑन. गेले कित्येक दिवस पूर्णा आजीला प्रेक्षक मिस करत होते. प्रेक्षकांच्या इच्छेनुसार पूर्णा आजी पुन्हा आपल्या भेटीला येणार आहेत. पूर्णा आजीची भूमिका कोण साकारणार याबद्दल सोशल मीडियावर बऱ्याच चर्चा झाल्या होत्या. अखेर ज्येष्ठ अभिनेत्री रोहिणी हट्टंगडी पूर्णा आजीची भूमिका साकारणार असल्याचं समोर आलं आहे. स्टार प्रवाहाने नुकतीच त्यांच्या सेटवरच्या एंट्रीची झलक शेअर केली होती. तर आता सायली आणि पूर्णा आजी यांचा सेटवरचा पहिला फोटो समोर आला आहे. पूर्णा आजी म्हणजेच रोहिणीताई म्हणाल्या, ठरलं तर मग ही मालिका माझी आवडती मालिका आहे आणि ती मी न चुकता पाहते आणि याच मालिकेत मी आता पूर्णा आजीची भूमिका साकारणार आहे. मनात संमिश्र भावना आहेत. आता मी माझ्या आयुष्यात पहिल्यांदाच कुणीतरी साकारलेली भूमिका पुढे नेणार आहे. पूर्णा आजीची भूमिका साकारणाऱ्या ज्योती चांदेकर यांच्यासोबत माझी चांगली मैत्री होती. कधी वाटलं नव्हतं ती अशी अचानक सोडून जाईल आणि तिची भूमिका मी साकारेन. कलाकाराने ती भूमिका एका पातळीवर नेऊन ठेवलेली असते. त्या कलाकाराने केलेलं काम पुढे न्यायचं हे जबाबदारीचं काम आहे. माझ्याकडून मी पूर्ण प्रयत्न करणार आहे आणि प्रेक्षकांनी तितकीच दिलदारपणे स्वीकारावी ही इच्छा आहे. तर ठरलं तर मग मालिकेत पूर्णा आजी म्हणून ज्येष्ठ अभिनेत्री रोहिणी हट्टंगडी यांना पाहण्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे नक्कीच कमेंट्स करून सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.